Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Kolhapur महापालिकेच्या संभाव्य हद्दवाढीच्या पार्श्वभूमीवर पुलाची शिरोली गावातील नागरिकांनी आज एक अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन छेडलं होतं. शोले चित्रपटातील जयवीरच्या स्टाईलनं थेट पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलकांनी आपला निषेध व्यक्त केला. kolhapur महापालिकेच्या हद्दीत असणाऱ्या गावांना नगरपालिका मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नाही, तर हद्दवाढ करून समाविष्ट केलेल्या गावांना काय सुविधा देणार, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. महानगरपालिकेकडून फक्त उत्पन्न वाढवण्यासाठी होणारी हद्दवाढ ही आमच्या ग्रामीण जनतेच्या हिताची नाही, त्यामुळे हद्दवाढ विरोधात आम्ही तीव्र आंदोलन सुरू करू, असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
हद्दवाढ युवा कृती समिती व गावातल्या सगळ्या पतसंस्था संस्था ग्रामपंचायत यांच्यामार्फत गेली कित्येक वर्ष झाले आंदोलन चालू आहे की शिरोलीची हद्दवाढ हद्दवाढ kolhapur महानगरपालिकेत घेऊ नका म्हणून. पण प्रत्येक वेळी हट्टासापट्टी आमचंच गाव पहिला घेतलं जातंय. शिरोलीची ओळख हे औद्योगिक वसाहत जी शिरोलीची एम I D C आहे त्याची उल्लेख जर करायचा तर अख्ख्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये आमच्या शिरोली एम I D सीचं नाव आहे. हे असताना इतकं चांगलं नंदनवन गाव असताना आमचं की ह्या गोष्टी आम्हाला प्रत्येक वेळी kolhapur महानगरपालिकेत घेतलं जाते. ऑलरेडी आता हे गाव पूरग्रस्त आहे. गेले एकोणीसचा पूर किंवा एकवीसचा पूर, त्या पुरामध्ये हे गाव टोटली बुडलं होतं. आमची kolhapurपासून जर मा पूर जरी आला तर बहुतांश आमचा रोड हायवे बंद होतोय आणि आमचं kolhapurपासून अंतर तुटलं जातंय, kolhapur आमच्यापासून लांब होतंय. हे असताना सुद्धा आम्हाला kolhapurात हद्दवाढीसाठी आमचं नाव पहिला घेतलं जातंय आणि हद्दवाढी आम्हाला नामंजूर आहे. आणि आम्हाला बऱ्यापैकी आमचं आता नंदनवन चाललंय व्यवस्थित, आमचा ग्रामपंचायत चालल्या, कुठलीही गोष्ट आम्हाला कुठली कमी पडलेली नाही, इथं चांगल्या पद्धतीने चालल्या. आणि आमचा ह्या ठाम ह्या गावकऱ्यांचा आमचा निर्णय आहे की काहीही केलं तरी kolhapur महानगरपालिकेत आमचं गाव जाता कामा नये. यासाठी हे पाण्याच्या टाकीवर आंदोलन असेल, तिथून पुढे रस्ता रोको आंदोलन असेल, तिथून पुढे तीव्र आंदोलन आम्ही करीन. आणि हे आम्हाला एक ह्या गावकऱ्यांच्या मार्फत सांगायचं आहे की काही केलं तर kolhapur महानगरपालिकेत आमचं गाव जाणार नाही, यासाठी जे करता येईल तेवढं आम्ही गावकऱ्यांच्या मतीने सगळं करू.
आम्ही शिरोलीचे गावकरी हद्दवाढीसाठी पूर्ण विरोध करत आहे. ऑलरेडी kolhapur शहरामध्ये पाण्याचा ठणठणाट चालू आहे. शिरोली kolhapurमध्ये पाणी वेळोवेळी मिळत नाही. kolhapur शहरामध्ये रस्त्याची व्यवस्था दयनीय आहे. रस्त्याची सगळं गटारीचे रस्ता, kolhapur शहर परवा पाण्यामध्ये डुबलेलं होतं छोटा पाऊस पडल्यानंतर.
अशा कोल्हापूरमध्ये आमची जायची अजिबात इच्छा नाही आहे. आमचा सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमचं सर्व व्यवस्थित चालू आहे. आम्ही हद्दवाढ ही होऊ देणार नाही, आम्ही हद्दवाढीत जाणार नाही, अशी आमची ठाम म्हणजे ठाम भूमिका आहे.
यावेळी उपसरपंच बाजीराव पाटील, कृष्णात करपे, दीपक यादव, प्रकाश कौंदाडे, राजेश पाटील, सागर कौंदाडे, सतीश पाटील, निलेश शिंदे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी टोकून मिलिंद कुशिरे.